जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी हडपसर ससाणे नगर येथील छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची बुधवारी विटंबना झाल्याच्या प्रकारामुळे आणि वैष्णव देवी येथे जाणाऱ्या भाविकांच्या गाडीवर दहशतवादी हल्ला झाल्याच्या निषेधार्थ हडपसर तळते नागरिकांच्या वतीनं हिंदू आक्रोश मशाल मोर्चाचं आयोजन केलं होतं दरम्यान रविवारी सकाळपासून हडपसर आणि ससाणे नगर परिसरातील दुकाने बंदच्या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता ससाने नगर येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानं आणि वैष्णव देवी येथे गाडीवर दहशतवादी हल्ला झाल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं घटनेचा निषेध नोंदवण्याकरिता रविवारी हडपसर गाव गाडीत ससाणेनगर परिसर बंद ठेवण्यात आला हडपसर भाजी मंडई हडपसर बाजारपेठ बंदमुळे खरेदी करता आलेल्या नागरिकांची गैरसोय झाली सायंकाळी हडपसर गाडीत ते ससाणे नगर पर्यंत हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं हिंदू जन आक्रोश मशाल मोर्चा मोर्चा काढण्यात आला मोर्चामध्ये हडपसरसह पुणे शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींनी मोठा सहभाग घेतला होता यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो अशा घोषणा देत हिंदू धर्माचा जयघोष करण्यात आला ससाने नगर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी दुग्ध अभिषेक करून पुष्पहार घालून शिववंदना घेत महाआरती करण्यात आली त्यानंतर मोर्चाचा समारोप करण्यात आला दरम्यान ससाने नगर कडून हांडेवाडी रोडकडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद केल्यानं नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले हडपसर गाडीतळ हडपसर गाव ससाने नगर या मार्गावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता यावेळी विविध मान्यवरांची भाषणे झाली आता पोलीस कोणत्या कलमांतर्गत आरोपीला शिक्षा देणार याकडे आंदोलकांचं लक्ष लागलंय जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी